संग्रामे संकटे चैव विघ्नत संजायते शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याय सर्वविघ्नोपशान्तये सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. विद्याबलं ब्रह्मा विष्णू महेश्वराय सरस्वती प्रणम्य सर्वकार्येषु.
तर आता <clears throat> आपली उत्तर पूजा सुद्धा झालेली आहे सत्यनारायणाची आणि मॅगी वगैरे खाल्ली आम्ही आता नाश्त्याला सगळ्यांनी. सो व्लॉगची सुरुवात नव्हती केली मी. सो नमस्कार मित्रांनो, आपल्या गणपतीच्या तिसऱ्या दिवसामध्ये म्हणजेच विसर्जनाच्या दिवसामध्ये, विसर्जनाच्या व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. ताई बघ अशी कोबी कापते. या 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 या, तिकडे लगेच इशारा आलेला आहे. हा मामा बटाटे सोलताना. मित्रांनो, आज आहे विसर्जनाचा दिवस आणि कालच्या दिवशी म्हणजेच पूजेच्या दिवशी आपल्याकडे भरपूर पाहुणे होती, खूप गडबड होती, म्हणून त्याच्यामध्ये मला काय ब्लॉग घ्यायला भेटला नाही. त्याच्यामध्ये माझा मोबाईल डेड पण झाला होता, स्टोरेज तर फुल झाली होती, म्हणून मी प्रितेशचा फोन घेतला, त्याच्यामधून शूट केला. आता नंतर मला एडिटिंगला सुद्धा प्रॉब्लेम येणार आहे. तर आजचा आहे विसर्जनाचा दिवस, मला जास्त ब्लॉग घ्यायला भेटत नाही आहे. आताच मी जेवलो आहे, 2 वाजले दुपारचे आणि मला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे दुर्व्याचा. त्यासाठी 1008 दुर्वा काढलेल्या आहेत बाहेर बाजूला. तर गणपतीची 1008 नावं घेऊन आपण तो अभिषेक करणार आहोत. सहस्त्रनामावली बोलतात. सो आपण आता अभिषेक केल्याच्या नंतर कंठीसुद्धा बनवणार आहोत देवासाठी विसर्जनाची. आम्ही 5 वाजता गणपती बाप्पांना मखरातून बाहेर काढू आणि तीनही दिवस आम्ही गणपती बाप्पासाठी बाहेरून हार न आणता घरातच बनवले, घरातच कंठी वगैरे बनवली होती. दादरवरून आपण फुलं आणली होती, जसं की तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. सो कंटिन्यू राहा आणि बाकीच्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक आणि कमेंट आणि शेअर आणि सबस्क्राईब सगळं करा.
That's it. चला तर मित्रांनो, आता आपण 1008 दुर्व्यांचा अभिषेक करूया गणपती बाप्पावर. मोठ्या मूर्तीवर तर आपण अभिषेक नाही करू शकत, म्हणून मी त्यासाठी देवाऱ्यातली आमची छोटी गणपती बाप्पाची मूर्ती घेतली आहे. तर गणपतीची यामध्ये आपल्याला 1008 नावं बोलून गणपतीचं स्मरण करायचं असतं आणि एक एक दुर्वा करून आपण गणपतीला वाहूया. तर मित्रांनो, आपल्या 1008 दुर्वांचा अभिषेक आत्ताच संपन्न झाला आहे आणि 4 वाजले आता. तो बाबा पण येतील आता उत्तर पूजा करायला, तर तोपर्यंत मी गणपती बाप्पासाठी विसर्जनाची कंठी करतो. तर त्यासाठी मी भरपूर अशी फुलं घेतलीत, म्हणजे जेवढी आपल्याकडे होती शिल्लक राहिलेली तेवढी फुलं घेतलीत आणि त्या फुलांची कशी कंठी बनते ते बघूया आता. मला पण एक्झॅक्टली डोक्यात नाही का कशी बनवायची. आणि मामा पण आलेला आहे आता विसर्जनासाठी, सगळे मामा लोक. आता उत्तर पूजेला सुरुवात होते आणि गणपती बाप्पाचे जुने सगळे हार वगैरे होते ते काढून घेतले मी आणि आता नवीन घालतोय आपण. कंठी झाली नाही माझी तयार अजून.
गजानन महाराज की जय. सर्वाय
ह्याच्यात एक एक ऑर्किड टाकायला पाहिजे होतं.
मंगलमूर्ती
मोरया.
सोडूनी गोकुळास बार चालला सजारे, मथुरेच दान पाहू दे. सोडूनी गोकुळास बार चालला सजारे, मथुरेच दान पाहू दे.
सोडूनी गोकुळास बार चाललास जारे, मथुरेचं दान पाहू दे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
बाप्पा पुढच्या वर्षी दीपूचं लग्न होऊ दे.
लगेच.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
जरा पाटकासा
मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया
रे बाप्पा मोरया रे, मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
अरे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
ताल नाही घेतले? सुख करता की दुःख हरता, सुख करता की दुःख हरता, विघ्न विनाशक गणराया मोरया रे
बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. आयाचे गण गाऊ डोले भरुनी देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू, देवाला पाहू. नाव सारा रंगून गेला गणपती माझा नाचत आला, कशाचा आवाज तरर झाला न गणपती माझा नाचत आला. वंदन माझे तुझी आठवण आला न गणपती माझा नाचत आला. मोदक लाडू संगता मोदक सग सोन्याचा होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा, तो चकचक सोन्याचा.
गणा गौरीचा बाल गणपती गो गण गण गणा गौरीचा बाल गणपती, भरलाय घाटू बाप्पाचे पूजेसाठी ग, भरलाय घाटू बाप्पाचे पूजेसाठी. गण गण गणा गौरीचा बाल गणपती, गण गण गणा गौरीचा बाल गणपती, केला होता उपास गो श्रवणाला, गण गण गणा.
पोरींचा आवाज गेला.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाला, बंधू उतरला उरण स्टेशन गो, बहिणीला बांगुरा गो घेऊन तो आला गो, बहिणीला बांगुरा गो घेऊन तो आला गो. गाडी चाले सोना डब्यांची गो, सोना डब्यांची, गाडी चाले सोना डब्यांची गो, सोना डब्यांची. भाऊ उतरला मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे.
मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
लवकर या.
बस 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 चला.
चला आता मागे मी कापूर लावलाय. रात्रीचे 12 वाजलेत आणि 12 वाजता आम्ही कापूर लावतो, म्हणजेच काकड आरती असते गणपती बाप्पांची. सो सगळे झोपलेत आता घरातली, कारण सगळे आम्ही भरपूर थकलोय त्याच्यामुळे. तर आपण विसर्जन वगैरे करून आता घरी आलोय. घरी येऊन आम्ही जेवलो वगैरे, पाहुणे वगैरे सगळी घरी गेली आणि आता कोणच नाही. गणपती बाप्पा पण आपल्या गावाला गेले. 3 दिवस कसे गेले ते कळायला सुद्धा नाही. तर या गणपतीच्या जेवढ्या व्हिडिओ होत्या किंवा जेवढे व्लॉग होते ते तुम्हाला I hope आवडले असतील. आवडले असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण असेच नवनवीन ब्लॉग अजून घेऊन येत राहू. आता खरं तर 2-3 दिवस मी मोबाईल हातात घेतलाच नाही, कारण मला वेळच नव्हता. सो आता गणपती बाप्पा गेलेत घरी, तर आता मी बसतो मोबाईलवर एडिटिंग करायला. सगळं साफसफाई पण करायची आहे आणि एडिट केल्यावर पटापट ब्लॉग टाकूया आपले आपण. सो बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. काळजी घ्या आणि गणपती बाप्पा मोरया. व्हिडिओ एंड तर केला मी, पण व्हिडिओ एंड करण्याच्या नादामध्ये मी एक गोष्ट विसरून गेलो, ती म्हणजे या गणपतीच्या तीनही दिवसांमध्ये आपले जेवढे नातेवाईक आहेत किंवा जेवढा आपला फ्रेंड सर्कल आहे, मित्रमैत्रिणी आहेत, तेवढ्या सगळ्यांनी इकडे येऊन छोट्या मोठ्या कामाला मदत केली. आणि 2-3 माणसांशी एवढा मोठा प्रोग्राम मॅनेज होणं थोडंसं मुश्किल होतं. तर सगळ्यांचे मला आभार मानावेसे वाटतील. खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम पार पडला. गणपती बाप्पा पण नक्कीच खुश होऊन गेले असणार. त्यांची खूप छान सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली. सर्वांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला आणि या सर्वांमुळेच हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडणं शक्य झालं. सो सगळ्यांना मनापासून धन्यवाद. आणि दुसरी एक गोष्ट बोलायची आहे की आपण जेवढे सुद्धा व्लॉग टाकले त्या सगळ्या व्लॉगला खूप छान असा प्रतिसाद आला. आपला फ्रेंड सर्कल जेवढा आहे तो सोडून बाहेरची जी लोकं आहेत त्यांनी पण आपला व्लॉग आवर्जून बघितला. मोस्टली माझा जो कंठीचा व्लॉग आहे, जो मी गणपती बाप्पाची कंठी बनवली होती, त्या व्लॉगला भरपूर जणांनी खूप छान प्रतिक्रिया दिल्यात. आणि आपली सुपली सोन्याची हा जो शॉर्ट टाकला होता मी, त्याला 1 लाखापेक्षा जास्त व्ह्यू गेलेत आणि खूप छान वाटलं मला. आपली पहिलीच व्हिडिओ एवढी व्हायरल झाली आणि बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया चांगल्या चांगल्या ऐकून मला पण खूप छान वाटलं. सो आता मी व्हिडिओ करतो एंड. पुन्हा एकदा सगळ्यांच्या मनापासून आभार आणि गणपती बाप्पा मोरया. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.